नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 9 ऑगस्ट भागामध्ये जयंत जानूसाठी खूप पॉझिटिव्ह होतो आणि त्या नादात तो तिला त्रासच जास्त देतो. आता मात्र जानू त्याला रागात म्हणते, वेडा आहेस तू, वेडा. आता जयंत खूप रडायला लागतो आणि म्हणतो, मी वेडा आहे जानू, तू माझ्यासोबत नको राहू, मी वेडा आहे. बघितलं, जानूलासुद्धा असंच वाटतं, तिने का राहावं एका वेड्यासोबत. लोकांना पाणी नसतं म्हणून सिद्धू पाण्याचा टँकर घेऊन जातो. आता लोक सिद्धूचा खूप जय जयकार करतात. सिद्धूचे मित्र म्हणतात, सिद्धू अरे तू एवढं लोकांसाठी करतो, तू जर स्वतःचा एक पक्ष काढला तर? सिद्धू म्हणतो, मला फक्त जनसेवा करायची आणि भावना मॅडमला पण नाही आवडणार. पाण्याच्या टँकरविषयी निलांबरीने भावनाचे कान भरलेले असतात की सिद्धू कसा सगळ्यांची फसवणूक करतो आणि त्यामुळे आपण एवढ्या मोठ्या घरात राहतो. भावना म्हणते, हे योग्य नाही आहे. ती म्हणते, अगं असंच करावं लागतं, याला तर राजकारण म्हणतात. निलांबरी मनात म्हणते, सिद्धू विरुद्ध मी आता काडी टाकली. आता भावना काय त्याला सोडत नाही, स्माईल करून निघून जाते. इकडे जयंत जानूला पिंजऱ्यामध्ये टाकतो, पण आता मात्र जानू खूप हताश होते. पण तरी ती जयंतला काहीच बोलत नाही, कारण तिला जयंतचा लहानपण आठवतं. तिच्या डोळ्यात पाणी असतं. जयंत म्हणतो, जानू तुला भूक लागली, थांब मी तुझ्यासाठी काहीतरी करतो. तो जातो आणि जानू विचार करते, आता जयंतशी सरळ सरळ वागून नाही चालणार. जयंत येतो. जानू म्हणते, जयंत मला मगाचपासून तुझी खूप आठवण येते, मला तुला घट्ट मिठी मारावीशी वाटते, पण मी या पिंजऱ्यात अडकले, त्यामुळे मला तसं करता येत नाही, तू प्लीज जाते ना. जानूचे हे बोलणं ऐकून जयंत इमोशनल होतो. तो आता आत जातो आणि तिला घट्ट मिठी मारतो. इकडे मात्र आगाऊ संतोष चांगलाच अडकतो आणि पोलिसांच्या ताब्यात देऊ नये म्हणून गयावया करत असतो की बसा ना, आपण बसून बोलूया. ती म्हणते, नाही, जे काय प्रश्न सोडवतील आता ते पोलीसच सोडवतील. लक्ष्मीला म्हणते, मला नाईलाजाने पोलिसांना बोलावं लागलं, सॉरी. आता मात्र घाबरून वीणा आणि लक्ष्मी म्हणतात, पोलीस? इकडे जानू जयंतच्या मिठीत असते, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र खूप राग असतो आणि स्पष्ट दिसतं तिने जयंतविषयी नक्कीच काहीतरी प्लॅन बनवला. भावना विचार करते, सिद्धिराज असं कसं करू शकतात? नाही नाही, ते असं नाही करणार, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. पण निलांबरी वहिनी म्हणत होत्या की राजकारणासाठी काही करू शकतात, म्हणजे सिद्धिराजने पण राजकारणासाठी असं काही केलं असेल का? नाही नाही, मला नाही वाटत. आता मात्र भावनाची द्विधा अवस्था होते. तिचं मन सिद्धूकडून बोलत असतं, पण दुसरं मन मानायलाही तयार नसतं. तुम्हाला काय वाटतं, जानूने जयंतसोबत राहायला हवं की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.